नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्ग इमामपूर घाट ते पांढरीपूल हे जे अंतर आहे, हे इमामपूर घाट ते पांढरीपूल साधारणतः एक ते दीड किलोमीटर अंतर असेल. तर या अपघात प्रवण क्षेत्रात सुधारणा करण्यासंदर्भात जिल्हा नियोजन समितीकडून तब्बल पंचवीस लाख रुपये उधळण्यात आले आहेत. उधळण्यात यासाठी की इमामपूर घाट परिसरातला हा जो अपघात प्रवण रस्ता आहे, तर त्या रस्त्यावरचे किंवा महामार्गावरचे खड्डे बुजवण्यासाठी तब्बल पंचवीस लाख रुपयांचा खर्च दाखवण्यात आला आहे. आता हा खर्च आणि झालेलं खड्डे बुजवण्याचं काम, या कामाचा दर्जा याची जर तुलनात्मक याचा जर विचार करायचा ठरला तर याचा कुठंच मेळ बसत नाही. कशा पद्धतीने खड्डे बुजवले, हे ठेकेदाराने कसे कसं काम केलं, हे याकडे पाहण्यासाठी कोणालाच वेळ नाही. म्हणजे अतिशय थातुरमातुर पद्धतीनं हे काम केलं आणि पंचवीस लाख रुपये यावर खर्च दाखवण्यात आला. आता खरंच हे काम पंचवीस लाख रुपयाचं आहे का? कारण पंचवीस लाखामध्ये एक छा टू बी एच के एक छानसा टुमदार बंगला होऊ शकतो. पंचवीस लाखामध्ये काय होत नाही. मात्र हा खर्च खड्डे बुजवण्यासाठी हा जो खर्च दाखवला आहे, या खर्चाच्या तुलनेत हे दर्जात दर्जेदार असं काम झालंय का, हा खरा प्रश्न आहे. आणि नियोजन भवन, माफ करा, नियोजन समिती आहे, जिल्हा नियोजन समिती डी पी डी सी, तर डी पी डी सीच्या जे प्रमुख आहेत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आणि जिल्हा नियोजन समितीचे बाकीचे काही जिल्हा प्रशासनातले अधिकारी हे आहे, हे जे हे जे आहे त्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तर या महामार्गावरचे खड्डे बुजवण्याचे जे जे काम आहे, त्या ठेकेदाराने काम केलं, त्या कामाचा दर्जा कसा आहे, या कामाच्या दर्जासंदर्भात चौकशी करावी आणि या संबंधित ठेकेदाराला जर बिल, या कामाचं बिल दिलं नसेल तर ते त्याला बिल देण्यात येऊ नये. या कामाच्या दर्जाची चौकशी करण्यात यावी.
गुणवत्ता विभागा गुण गुणवत्ता नियंत्रण विभाग जो आहे, गुणवत्ता नियंत्रण विभाग, क्वालिटी कंट्रोल, या क्वालिटी कंट्रोलच्या विभागामार्फत या कामाची, खड्डे बुजवण्याची या कामाची सखोल चौकशी करण्याची आवश्यकता आहे आणि जिल्हा प्रशासन हे नक्की करील अशी आशा आपण या ठिकाणी व्यक्त करूया. Lokpat YouTube channel, Ahilyanagar, Maharashtra.